अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात पंधरा दिवसांपूर्वी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. त्या मृतदेहाची ओळख पटवण्यास आणि हत्याकांडाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं असून चारित्र्याच्या संशयावरून त्रास देत असल्याने पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा चिरून हत्या केल्याचा तपासात निष्पन्न झालंय. स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला ताब्यात घेतलंय. अंबादास म्हस्के असं मयत व्यक्तीचं नाव आहे, तर मीना म्हस्के आणि लहू डमरे अशी आरोपींची नावं आहे. नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात सोळा ऑगस्ट रोजी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. नेवासा पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला होता. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृतकाचा फोटो राज्यभरातील पोलीस ठाणे आणि व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात आला. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. सीसीटीव्हीमध्ये घटनास्थळाच्या परिसरात एक चारचाकी कार संशयितरित्या फिरताना आढळून आली. या कारची माहिती घेतली असता ती कार मृत अंबादासच्या नावावर असल्याची माहिती प्राप्त झाली. या माहिती आधारे पोलिसांनी कार मालक अंबादास याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा फोन पंधरा ते वीस दिवसांपासून बंद असल्याने पोलिसांनी त्याची पत्नी मीनाची माहिती मिळवली. यावेळी मीना ही इंदापूर तालुक्यातील लोणी येथे राहत असल्याचं समजल्यानंतर पोलिसांनी इंदापूर गाठत मीना आणि तिचा प्रियकर लहू डमरे यास ताब्यात घेतलं आणि पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता सर्व प्रकार उघड झाला. तर प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणाऱ्या पत्नी मीना म्हस्के आणि प्रियकर लहू डमरे या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.